आत्ताची बातमी मोहोळमधून. आमदार यशवंत माने आणि राजन पाटील यांच्या विरोधात असलेले मोहोळ संघर्ष समितीतील सर्वच नेते कुरुल येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू खरे यांच्या प्रचाराच्या सांगता सभेमध्ये एकत्र आले होते. वर्षानुवर्ष पाटील यांच्या सत्तेशी लढणारे संजय अण्णा क्षीरसागर यांनी आज राजू खरे यांना पाठिंबा देत त्यांची शक्ती वाढवली. संजय अण्णा क्षीरसागर यांनी मोहोळ मतदारसंघात अनेक निवडणुका लढवल्या आहेत. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या समाजासकट कट्टर शिवसैनिकांचा एक स्वतंत्र गट कार्य करत आहे. राजन पाटील यांच्या विरोधात निर्माण झालेल्या मोहोळ संघर्ष समितीतील ते एक प्रमुख नेते आहेत. आज त्यांनी आपल्या संपूर्ण गटानिशी राजू खरे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे खरे यांची ताकद वाढली असून येथील लढाई आता निर्णायक टप्प्यावर आली आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये हे चित्र उलट होतं आणि त्यानंतर तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहिला. आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील असतील, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या तालुक्यातनं 64,000चं मताधिक्य दिलं. आणि त्यानंतर सगळ्यांना वाटलं होतं की विधानसभेचा उमेदवार मी असेल, परंतु राजकारणामध्ये इच्छा असताना सुद्धा काही वेळा काही प्रादेशिक समतोल राखायचा असतो. म्हणजे मंत्रिमंडळ तयार करताना सुद्धा सोलापूरचा मंत्री करायची इच्छा असताना सुद्धा प्रादेशिक समतोल राखावा म्हणून दुसऱ्या जिल्ह्यातला एखादा मंत्री करावा लागतो. तशा प्रकारे या निवडणुकीच्या उमेदवारीच्या घडामोडीमध्ये काय सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी, मी म्हणणार नाही माझी उमेदवारी कट केली किंवा मला डावललं, या ठिकाणी मला थोडंसं थांबावं लागलं. यानंतर आदरणीय पवार साहेबांचा माझा
यानंतर आता अण्णाच बोलतील.
झालं.
माझं जरा विचार थांबवतो.
त्यानंतर 2 दिवसापूर्वी मला त्यांनी निरोप दिला की तुम्ही टेंभुर्णीला या. त्याप्रमाणे मी टेंभुर्णीला गेलो, साहेबांशी चर्चा केली. आजही सकाळी 9 वाजता मला फोन आला, मी चर्चा केली. आताही <clears throat> मला म्हणले तर तुम्ही 6 वाजेपर्यंत बारामतीला या. मी साहेबांना म्हणलं की ही सभा 5 वाजता 5:30 वाजता संपणार आहे, ही सभा उरकून साहेब मी येतो. आता मी ही सभा संपल्यानंतर जाणार आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला म्हणजे व्यासपीठावर बऱ्याचशा मंडळींना माहिती आहे, या तालुक्यामध्ये 1998 पासून सक्रिय राजकारण करत असताना शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आम्ही या ठिकाणी कायम एकत्रितपणे लढायचो. कधी आमच्यामध्ये निवडणूक होणार नाही, राजकारण काही असो, पण या तालुक्यामध्ये गेले 25 वर्षापासून जनतेने काय भोगलंय, आमच्या बातम्या लिहिणाऱ्या पत्रकारांनी काय भोगलंय, कार्यकर्त्यांनी काय भोगलंय ते आम्ही पाहिलं.
यांना जाहीर पाठिंबा.
कधीही त्यांना फायदा होईल आणि संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांची माती होईल असा निर्णय घेतलाही नाही आणि यापुढेही घेणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी अभिवचन देतो, स्वर्गीय पंडित देशमुख यांच्या हत्येनंतर या तालुक्यामध्ये जे काही परिस्थिती घडली आणि त्यामुळेच आज हे सगळे व्यासपीठावर दिसतायत, मी सुद्धा दिसतोय, नाहीतर मी व्यासपीठावर तुम्हाला दिसलो नसतो. आणि ते बलिदान तालुकाही विसरणार नाही आणि हा संजय क्षिरसागर, क्षीरसागर परिवारही विसरणार नाही. एवढं फक्त लक्षात ठेवा, राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक घडामोडी घडत असतात. कोण आज इथं आहे, कोण उद्या तिथं आहे हे सांगू शकत नाही. परंतु मी अर्ज भरल्यानंतर, प्रचाराला लागल्यानंतर काही लोक माझ्यावर टीका करत होते की अनगरकरांनी उभा केलाय आणि अनगरकरांच्या मदतीने हा उभा राहिलाय.
यानंतर आता अण्णाच बोलतील.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही
माझं जरा विचार थांबवतो.
गेले होते त्यावेळेस स्वर्गीय डॉक्टर वसंतराव गरड यांनी सांगितलं की आप्पा तुम्ही आणि संजू सगळ्यांना घेऊन तुम्ही ग्रामपंचायत लढवा. आपण लढवली, आपण जिंकली, एकत्र आलो आणि विजय पण मिळवला. आणि म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे, या तालुक्यातला शिवसेनेचा परिवार आणि काँग्रेसचा परिवार आणि भाजपचा आमचा जुना परिवार असं आम्ही एकत्रितपणे आमची महायुती त्याच वेळेस होती, ही आता पुन्हा झालेली आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात सुद्धा आपण आता जे आपले उमेदवार आहेत राजू ज्ञानू खरे यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये एक संघपणे आपण सगळ्याच्या मदतीनं हा विजय संपादन करून तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं एक वातावरण तयार करू, निकृष्ट दर्जाच्या कामाला आळा बसवू, टक्केवारी ठेकेदारी हे बंद करू.